पवईतील हिरानंदानी परिसरात सुरक्षा रक्षकांच्या बडतर्फीवरून निर्माण झालेला वाद चांगला चिघळला आहे. परिसरात काम करणाऱ्या तब्बल 40 सुरक्षा रक्षकांना अचानक कामावरून कमी करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे प्रवक्ते नितीन देशमुख यांनी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना स्पष्टीकरण विचारले होते. त्याच दरम्यान दोघांमध्ये तीव्र वाद झाल्याचं दिसून आलं. या झटापटीचा CCTV footage social मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणात नितीन देशमुख यांच्यावर सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करून गंभीर दुखापत केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा नोंद झाल्यानंतर हिरानंदानी परिसरातील काही रहिवासी देशमुख यांच्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. ही माहिती समोर आल्यानंतर नितीन देशमुख यांच्या पत्नी प्रियंका देशमुख यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत पोलिसांकडून एकतर्फी कारवाई झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. यासोबतच सोसायटीतील सदस्यांकडून आपल्या संपूर्ण कुटुंबाला मानसिक त्रास दिला जात असल्याची धक्कादायक माहिती त्यांनी दिली आहे.
पहिल्यांदा नमस्कार, मी प्रियांका नितीन देशमुख. जे माझे पतींचा वादविवाद झाला होता त्याच्याबद्दल जे न्यूजवरती जे टाकतायत की त्यांनी दबंगिरी वगैरे केलेली आहे, ते सरासर चुकीचं आहे. माझं एवढं स्पष्ट मत आहे की त्यांनी जो वादविवाद केला आहे त्याला मी काही समर्थन करत नाही आहे, पण त्यांचं जे म्हणणं होतं सिक्युरिटीशी की सिक्युरिटी गार्ड त्यांच्यासाठी ते भांडत होते म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की 11 तासासाठी तुम्ही 12 तासासाठी 11,000 रुपये हाऊसकीपिंगला देतात आणि सिक्युरिटी गार्डला 12 तासासाठी 14,000 देतात. या अशा प्रकारचं त्यांचं बोलणं चालू होतं. त्यातून ते वादविवाद झाले आणि ते वादविवाद फक्त एकतर्फीच मांडलेले आहेत, दोन्ही बाजू मांडलेल्या नाही आहेत. आणि आम्ही CCTV footage मागितली होती, पण सगळी कमान ही तिथल्या चेअरमॅन त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे आम्हाला CCTV footage भेटली नाही आहे. याचे सगळे पुरावे पण आहे आमच्याकडे. आम्ही सिक्युरिटी गार्डच्या जे काही आपण का हे कंप्लेंट करत होतो त्याचे कोकण भवनला आम्ही ते हे कंप्लेंट पण केलेले आहेत, त्याचे सगळे अर्ज पण आहे इथे.
ही संपूर्ण घटना आता अधिक चिघळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सुरक्षा रक्षकांना पुन्हा नोकरीवर घेण्याची मागणी आणि पोलिसांकडून निष्पक्ष तपासाची अपेक्षा यामुळे पवईतील हिरानंदानी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील निर्णय आणि पोलीस कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले. ब्युरो न्यूज, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.